G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
माजी खासदार गोपाळ शेट्टी यांना बोरिवली पोलिसांनी आंदोलनाच्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. बिल्डराने महानगरपालिकेच्या आरमध्ये मनपाच्या अधिकारी, वॉर्ड ऑफिसर, डीएमसी यांच्यावर दबाव आणला आणि काही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोरिवली पश्चिम विष्णू निवास येथे पाणीची सेवा खंडित करण्यासाठी पाठवल्याची माहिती गोपाळ शेट्टी यांना मिळताच त्यांनी तातडीने हस्तक्षेप करून संबंधित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि बिल्डराच्या दबावाबद्दल माहिती मिळवली. माजी खासदार गोपाळ शेट्टी म्हणाले, मी पदावर असतानाही जनतेसाठी काम करायचो आणि आता पदावर नसलो तरी जनतेचे प्रश्न सोडवत राहील. एवढेच नाही तर जोपर्यंत विष्णू निवास चाळीचा प्रश्न सुटत नाही यासाठी विकासक आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर माझी कारवाई सुरूच राहणार आहे.
धरणं आंदोलन हे एक ब्रँड झालेलं आहे. आपण आता गीतेश गावणकर चालीच्या खाली उभे आहोत. ही प्रायव्हेट जमिनीवरती चाली आहे, टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये प्रॉपर्टी आहे. किती वर्ष झाले सचिन या चालीला?
तीस चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्षापासून लोक इथे राहतात. ग्राउंड प्लस वनचा स्ट्रक्चर आहे. महापालिका रिपेअरिंग परमिशन देत नाही ग्राउंड प्लस वनच्या असल्यामुळे. तरीसुद्धा एक वर्षापूर्वी लोकांनी पाच सात लाख रुपये खर्च करून रिपेअरिंग केलं. या चाळीचा जो मालक आहे त्यांनी दहा बारा भाडेकरूंना खाली केला कमी पैशात. आता ते सर्व मी उघड करणार आहे. कमी पैशात खाली केला त्याला आणि त्यांनी स्वतःच्या रूमच्या सर्व प्लास्टर वगैरे तोडून वरून तुटलेला फुटलेला असा दाखवून व्ही जी टी आयच्या लोकांना डिलेपेटेड म्हणून डिक्लेअर करून घेतलं. महापालिकेने नोटीस मारला परत. एक वर्षापूर्वी आपण लोकांनी ह्या ठिकाणी धरणं आंदोलन केलं होतं. माझं म्हणणं आज एकदम क्लिअर कट आहे. मुंबई शहरातले नागरिक जे काही, मी फक्त लीडरगिरी करण्याचं काम नाही करत, मी मार्ग काढण्याचं काम करत असतो. मी त्या बिल्डरला सांगितलं तुम्ही यांना ॲग्रीमेंट करून द्या, भाडा द्या, शिफ्ट करा, तू बिल्डिंग बनव, दोन पैसे कमव, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मी महापालिकेला सांगितलं तुम्ही यांना परवानगी द्या रिपेअरिंग करायचा, तोडून बनवा, तोडून बनवा. महापालिका सांगते बिल्डिंगच बनवा वीस माल्याचा, कशाला? गरिबांकडे पैसा आहे का? ज्यांचा जसा आहे तसा त्यांना रिपेअरिंग करून द्यावं. तर महापालिका देत नाही. महापालिका म्हणते बिल्डिंग प्रपोजलला जावा. बिल्डिंग प्रपोजल आहे, इलेक्शनच्या टाईममध्ये सर्व बंद पडलेला काम आणि आता महाराष्ट्र सरकारचा गठनही झालेलं नाही आहे. महापालिकेच्या लोकांनी पोलिटिक प्रोटेक्शन मागितलं लाईट आणि पाणी कापायला. पोलिसांनी सांगितलं बाबा आता पोलीस आम्ही प्रोटेक्शन देत नाही. तरीसुद्धा बिल्डरचा इतका प्रभाव, महापालिकेचे अधिकारी इकडे तोडायला आले. आपल्या देशातले लोकही कसे आहेत, त्यांना स्वतः प्रतिकार करायला सोडून माझ्या घरी आले. माझी तब्येत बरोबर नसतानाही मी इथे आलो आहे आणि ही लढाई मी शेवटची लढणार आहे. लढाई शेवटची ह्यासाठी लढणार आहे का मुंबई शहरातल्या लोकांना कळलं पाहिजे कसे लोक आज जगतात.
कशा अवस्थेमध्ये जगतात. म्हणजे लोक महापालिका एवढा करू शकत नाही, बिल्डरला सांगायचा भाडा दे, ॲग्रीमेंट कर आणि प्लान पास करून घे, पटापट घर बनवून दे. नाही, म्युन्सिपाल्टी म्हणतं आमचा काम कधी लाईट कापायचा, पाणी कापायचा, डिलेपेट झाला म्हणून तोडून टाकायचा. आज उत्तर मुंबईत, मी मुंबई शहराचा बोलत आहे, उत्तर मुंबईमध्ये शंभर जवळजवळ शंभर बिल्डिंग दहिसरपासून मलाडपर्यंत तोडण्यात आलेलं आहे. बिल्डर बनवत नाही, म्युन्सिपाल्टी लक्ष देत नाही, सर्व लोक बेघर झालेले आहेत. आणि म्हणून जे झाले ते तर झाले, परंतु यापुढे तरी होऊ नये म्हणून मी इथे आलो आहे. मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना इकडे ताब्यात पोलिसांना सांगितलं घ्या म्हणून. <coughs> पोलिसांना मी सांगितलं मी आता कायदा हातात घेणार. आता खूप झालं, पत्रव्यवहार खूप केलं, <coughs> मिटिंगा खूप केली, <coughs> काहीच मार्ग निघत नाही आहे. आता मी कायदा हातात घेणार. पोलिसांना सांगितलं माझ्यावरती कारवाई करा. आज कोर्टात तारीखसुद्धा आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांची काम करण्याची एक पद्धत ही आहे, कोर्टात सांगितलं आम्ही लाईट आणि पाणी कापलं, मग कोर्ट पण सांगितलं तुला तोडून टाका, तोडून टाका. म्हणून न्यायालयाच्या आदेश काय येईल तर मला माहीत नाही, परंतु न्यायालयाने जर तोडून टाका असं म्हटलं तरी मी त्याच्या विरोधात लढणार. मी परत सांगतो, न्यायालयाचा आपण सर्व सन्मान करतो, परंतु कधी कधी न्यायालयाला पण खरी गोष्ट त्यांच्यासमोर आणून दिलं का न्यायालयानंतर त्यांचं काम पुढे करणार. कसे अधिकारी बी एम सीचे, महानगरपालिकेचे आणि बिल्डर लोक कारस्थान करतात ते उघड होईल. आणि म्हणून उघड करण्यासाठी कोणाला तरी झोकून द्यावं लागेल आणि ती झोकण्याची ताकद बोरीतल्या मतदाराने मला दिलेली आहे आणि मी त्याचा पुरा वापर करणार. आज मी टी व्हीच्या समोर सांगतो, ह्याचा जोपर्यंत हा एक मॉडेल होईल मुंबई शहरासाठी, हा एक मॉडेल होईल मुंबई शहरासाठी. मी ऑन रेकॉर्ड सांगतो, कितीही मोठी ताकद वापरली तरी हे चाली तुटणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही तुटणार. एकाच कंडिशनवरती तुटेल, बिल्डरने पोलीस स्टेशन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर बसून भाडेकरूंना भाडा द्यायला पाहिजे, त्यांना ॲग्रीमेंट करून द्यायला पाहिजे, किती दिवसात तो परत बिल्डिंग बांधणार हे लिहून द्यायला पाहिजे. नंतर ह्या चालीवरती पहिला हातोडा मारण्याचं काम मी करेन.
G Maharashtra news, Borivali.
पालिकेवर गोपाळ.